श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, 10वी पास विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी कुठली आहे, काय हे तुम्हाला मी या व्हिडिओत सांगणार आहे. याआधी चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला 10वी 12वी नंतरच्या प्रवेश प्रक्रिया, सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी योजना या सर्वांची माहिती भेटणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही nana foundation 7, nanafoundation7.com या वेबसाईटला गुगलवर सर्च करा, सर्व तुम्हाला तपशील भेटेल. अर्थात प्रवेश प्रक्रिया, 10वी 12वी नंतरचे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, डिप्लोमा या प्रवेशाचे वेळापत्रक, त्यांची माहिती आणि सर्व नोकऱ्यांची अपडेट नक्कीच सर्च करा nanafoundation7.com. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, भारतीय नौदल अग्निवीर मार्फत 10वी पासवर भरती आहे. याची पूर्ण तपशील आपण घेणार आहोत की याच्यासाठी काय पात्रता लागणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अग्निवीर बॅच MR 2/2024 याच्यात भरती निघलेली आहे. पद क्रमांक दिलेला आहे. याची पात्रता फक्त 10वी पास आहे. जर तुम्ही 10वी पास उत्तीर्ण असाल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला nanafoundation7.com, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करावं लागेल. पगार तुम्हाला नियमानुसार असेल. तुमच्या वयाची अट असेल 1 नोव्हेंबर 2003 ते 30 एप्रिल 2007 मध्ये तुमचा जन्म झालेला असावा. शारीरिक पात्रता, उंची जर पुरुष असताल तर 157 सेंटीमीटर आणि महिला असताल तर 152 सेंटीमीटर अशा प्रकारे उंचीची अट आहे. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे. फी तुम्हाला जवळपास 649 रुपये लागणार आहे. अर्ज कसा करायचा आहे? तर अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. nanafoundation7.com वेबसाईटला तुम्हाला सर्च करायचं आहे. याची अंतिम तारीख ही 5 जून आहे. आज 2 तारीख आहे. तुम्ही लवकरात लवकर हा अर्ज भरा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि फटाफट एक लाईक करा. भरपूर विद्यार्थी पालकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. अधिकृत वेबसाईट www.indiannavy.nic.in. अर्ज करण्याची वेबसाईट देखील तुम्हाला nanafoundation7.com या वेबसाईटवर भेटेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे गरीब गरजू विद्यार्थ्याचा नक्कीच फायदा होईल. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.